मी बहिर्जी नाईक बोलतोय. मी बहिर्जी नाईक. जगाने मला अनेक नावांनी हाक मारली. कधी दौलतराव, दौलत रामोशी, बहिर्जी, इतकी नावं की कुठलं खरं आणि कुठलं खोटं हे शत्रूलासुद्धा कधी समजलंच नाही. हीच तर माझी खरी ओळख होती, गुप्तता. एखाद्या ठिकाणी मी दिसायचो लोकांना, पण तिथे प्रत्यक्षात मी असायचोच असं नाही. मी घड्याळाच्या काट्यासारखा अदृश्य हालचाली करायचो. एकाच वेळी दोन ठिकाणी असल्याची लोकांना शंका यायची. वेषांतर माझं खऱ्या अर्थाने शस्त्र होतं. कधी मावळा, कधी व्यापारी, कधी फकीर तर कधी फिरता भिकारी. कोणत्या रूपात मी शत्रूच्या गडावर शिरलोय हे अगदी बादशहाच्या गुप्तहेरांना सुद्धा लक्षात आलं नाही, कारण माझं कामच तसं होतं, छायेसारखं. माझं अस्तित्व असायचं पण कुणाला दिसायचं नाही. मी अनेकदा शत्रूच्या गडावर, महालात, अगदी बादशहाच्या दालनात सुद्धा जाऊन आलोय. वेषांतर माझं शस्त्र होतं, गुप्तता माझं कवच. म्हणूनच कधी मोलाची माहिती राजांपर्यंत पोहोचली नाही असं झालंच नाही. राजांची तलवार रणांगणावर चमकत असे, पण त्या तलवारीला नेहमी योग्य ठिकाणी घाव घालता यावा यासाठी आधी माझ्या पथकाची सावली काम करत असे. तलवारीच्या जोरावर मिळणाऱ्या विजयामध्ये खारीचा वाटा मी उचलत होतो याचा मला सार्थ अभिमान आहे. गुप्त माहितीच्या आधारावर आखलेल्या चतुर डावपेचांवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून होत्या. आताच्या भारताच्या गुप्तचर संस्थेचं नाव रिसर्च अँड ॲनालिसिस विंग आहे. Raw असं भारताच्या या गुप्तचर संस्थेला थोडक्यात संबोधलं जातं. तुमच्या या भाषेत सांगायचं तर आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे असेच Raw agent होतो. मी आणि माझ्या सोबत्यांनी एक खास सांकेतिक भाषा तयार केली होती. ही भाषा शब्दांची नव्हती तर निसर्गाची होती. पक्ष्यांचा किलबिलाट, कुत्र्यांच्या भुंकण्याचा स्वर, वाऱ्यात मिसळणारी शिटी, दगडावर केलेली टकटक, प्रत्येक आवाजाचा वेगळा अर्थ होता. शत्रूला हे नेहमीचे आवाज वाटायचे, पण आमच्यासाठी ते आदेश असायचे, सूचना असायच्या. आजच्या काळातही ती भाषा कोणालाच उलगडता आलेली नाही. कधी आम्ही वाऱ्यावर संदेश सोडायचो तर कधी प्राण्यांच्या हालचालींमध्ये संकेत द्यायचो. दूरवर असलेला मावळा बरोबर तो संदेश ओळखून राजेंपर्यंत पोचवायचा. फक्त शत्रूकडून माहिती मिळवणं हेच आमचं काम नव्हतं. उलट शत्रूकडच्या गुप्तहेरांच्या कानावर चुकीची बातमी पेरणं, अफवा पसरवणं, त्यांना गोंधळवणं ही पण आमची जबाबदारी होती. आजच्या भाषेत म्हणाल तर काउंटर इंटेलिजन्स असं त्याला म्हणतात. म्हणूनच राजेंच्या काळात कधीही खरा दगाफटका झालाच नाही.
लाल महालावर छापा टाकायच्या आधी उंबरखिंडीच्या लढाईत फक्त दोन तीन हजार मावळ्यांनी फाजलखानाच्या वीस हजार सैन्यांवर मिळवलेला विजय, त्यामागे या गुप्त माहितीची ताकद होती. राजेंनी जेव्हा विजापूरची मोहीम हाती घेतली तेव्हा त्यामागे माझं खबरीचं जाळं सतत कार्यरत होतं. कुठल्या गडावर किती सैन्य आहे, कुठला किल्लेदार कोणाच्या बाजूने आहे, कुठला मार्ग सुरक्षित आहे, हे सगळं मी राजांना सांगत असे. आग्र्याचा किस्सा तर अजूनच वेगळा. राजे जेव्हा आग्र्याला गेले त्याआधीच मी माझी माणसं वेगवेगळ्या रूपात तिथे पेरली होती. भिकारी, व्यापारी, सेवक, संन्यासी सगळे माझेच हेर होते. आणि म्हणूनच जेव्हा राजांना बंदिवासातून सुटका करून घ्यायची वेळ आली तेव्हा योग्य वेळी, योग्य जागी, योग्य माणसं त्यांना मिळाली. ती संपूर्ण योजना माझ्या डोक्यातून उतरली होती. त्यानंतर माझ्या आयुष्यातली महत्त्वाची घटना म्हणजे माझ्या राजाचा राज्याभिषेक. राज्याभिषेकाच्या वेळी माझं मन काही थाऱ्यावर नव्हतं. वेगळ्याच अवस्थेत मी होतो. आत्ता जाऊन माझ्या राजाला जवळ घ्यावं असं वाटत होतं. राजे सिंहासनावर बसले. सगळीकडे जय जयकार सुरू झाला. पण मी मी मात्र याचकांच्या रांगेत बसून वेषांतर करून तो सोहळा पाहत होतो. मला तिथे स्थान नव्हतं, कारण मी जे काम करत होतो त्यात लोकांसमोर उघड यायला परवानगी नव्हती. राजांच्या डोळ्यातून अश्रू आले, पण त्यांनी ते दाबून ठेवले, कारण मला उघडपणे सन्मान देता येत नव्हता. गुप्तहेराचं यश म्हणजे तो कुणालाच दिसू नये, त्याचं नाव कुणाला माहीत नसावं. तो जिवंत असेल तर तो एकटा, आणि मेल्यावरही त्याचं कार्य पडद्याआडच राहणार. माझ्या आयुष्यातील काळा दिवस म्हणजे राजेंचं आम्हाला सोडून जाणं. छत्रपती शिवाजी राजांच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा मन हादरून गेलं. त्या दिवसानंतर माझ्या पावलांमध्ये जी एकाग्रता होती ती हरवली. पण माझ्या राजाला शब्द दिला होता, तो पाळायलाच हवा. राजेंच्या मृत्यूनंतरही मी थांबलो नाही. संभाजी राजांच्या बरोबरही माझं काम सुरू होतं. काही मोहिमांमध्ये मी खूप दिवस अडकून होतो आणि त्या काळात आलं स्वराज्यात राजकारणाचं वादळ. बाईंचा कट, राजारामांचा विवाह हे सगळं माझ्या कानावर आलं. पण मी दूर होतो, जखडलेलो होतो. एके दिवशी एक मोहीम भूपाळगडावर चालू होती. माझं काम सुरूच होतं. पण पण अचानक पाठीत खोल वार झाला. पायाला असलेल्या जुन्या जखमेतून रक्त सांडायला लागलं. तरीही मी अंगावर कांबळी टाकून कसा बसा महादेवाच्या मंदिरात जाऊन पोचलो. गाभाऱ्यात जाऊन महादेवाला प्रार्थना केली. म्हटलं, हे महादेवा, पुरे झालं आता. मला माझ्या राजेंच्या जवळ पाठव. हा देह आता स्वराज्य कामासाठी योग्य नाही. माझ्या राजाचं दर्शन मला दे.
मला वेध लागले होते राजेंना भेटण्याचे. माझ्या हातात रामतीर्थ कट्यार होती, राजांनी दिलेली. कित्येकदा मी ती वापरली होती, गनिमांच्या गळ्यावर चालवली होती. त्या दिवशी मात्र तीच कट्यार मी हाताच्या अंगठ्यावर चालवली. खोल वार केला. रक्त धारांमध्ये वाहू लागलं. तो रक्ताभिषेक मी थेट शिवलिंगावर अर्पण केला. शंभो शिवाजी संभाजी अशी नामस्मरणाची धारा माझ्या ओठांतून सुरू झाली. माझी खंत एकच होती, मला रणांगणावर वीरमरण मिळालं नाही. पण या रक्ताच्या प्रत्येक थेंबात फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचंच नाव आहे. शेवटचा क्षण आता जवळ आला आणि त्या शेवटच्या क्षणी मला भास झाला, रायरेश्वराच्या गाभाऱ्यात राजे उभे आहेत. सोबत तानाजी, नेताजी, कितीतरी सवंगडी. ते मला बोलावत होते, या बहिर्जी या, आता आमच्यात सामील व्हा. मला खूप आनंद झाला. ज्या क्षणाची मी वाट पाहत होतो तो क्षण माझ्या डोळ्यांसमोर उभा होता. मी हात पसरले, म्हटलं घ्या मला जवळ. आणि आणि मी डोळे मिटले. मी बहिर्जी नाईक. मी तलवारीच्या पलीकडचं अस्त्र आहे. मी स्वराज्याच्या प्रत्येक श्वासात आहे. जय भवानी, जय शिवाजी.